खेडमधील चाकाळे गावी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा पारंपरिक सुहासिनी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खेड तालुक्यातील चाकाळे या गावी सुहासिनी उत्सवाच्या निमित्ताने दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी जागृत श्री महालक्ष्मी मातेचं दर्शन घेत मनोभावे पूजा अर्चा आणि प्रार्थना केली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका प्रमुख संदीप कांबळे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्र आखाडे यांच्यासह सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता.
गाव आमचा चाकाळे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. ह्या खेड तालुक्यामध्ये ह्या चाकाळ्या गावामध्ये आज महालक्ष्मी महालक्ष्मी दाखवण्याचा जो उत्सव होतो पारंपरिक, आज जवळजवळ अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीपासून हा कार्यक्रम आमचा चालू आहे आणि तो आम्ही आत्तापर्यंत हा कार्यक्रम कुठे छोटा मोठा होत होता, पण आता हा कार्यक्रम जवळजवळ ह्या कार्यक्रमाला पाच ते सहा हजार भाविक आता कार्यक्रमाला ह्या उपस्थित असतात आणि असा हा मोठा उत्सव आमचा साजरा होत असतो. आणि येणाऱ्या सर्व भाविकांसाठी आमच्याकडे महाप्रसाद हा चालू आहे आणि ह्या टी व्ही माध्यमातून आपण बघतच असाल. तरी भाविकांना आमची नम्र विनंती आहे, जे कोण पण इथपर्यंत पोहोचले नसतील त्यांनी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये वार्षिक येणारा हा महालक्ष्मीचा सुवासिनी उत्सव, ह्या उत्सवाचा निमित्ताने देवीचा दर्शनाचा लाभ घ्यावा, हीच सर्व भाविकांना आमची विनंती आहे.